मी विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांचं अभिनंदन करेन की हा टप्पा होण्याकरता त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला मोगरपाड्याला डेपोची आवश्यकता होती आवश्यकता होती त्याकरता त्यांनी स्वतः लक्ष घालून अनेक अडचणी या डेपोच्या लँडमध्ये होत्या, पण त्या अडचणी दूर केल्या आणि ती लँड, ती जमीन डेपोकरता मिळवून दिली. आमदार सरनाईक यांनी देखील या डेपोमध्ये विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण जी काही आपली मेट्रो आहे या मेट्रोला एक चांगला वेग आलेला आहे.
वडाळा ठाणे, वडाळा कासरवडवली ही मेट्रो याला अनंत अडचणीतून आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. कारण जेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस इतर मेट्रोला मान्यता देत असताना ठाण्याला वगळण्यात आलं होतं आणि मग त्यावेळेस ठाण्याला या मेट्रोच्या याच्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, आम्हाला निलंबित देखील व्हावं लागलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मेट्रोला <clears throat> चालना मिळाली. आणि मग मेट्रोचे प्रकल्प जे आहेत त्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये आपण अनेक मेट्रोचे प्रकल्प सुरू केले.
आपल्याला कल्पना आहे या प्रकल्पाचा एक महत्त्वाचा टप्पा दोन हजार एकोणीस पर्यंत आम्ही गाठला होता, परंतु दोन हजार एकोणीस नंतर जे सरकार आलं त्या सरकारने कामं जवळपास थांबवली होती, त्यामुळे अडीच वर्ष ही कामं मागे गेली. नाहीतर आत्ता आम्ही पूर्ण अठ्ठावन्न किलोमीटरचं उद्घाटन करताना तुम्हाला दिसलो असतो, पण दुर्दैवाने आम्हाला ते करायला आता जवळपास एक दीड वर्ष अजून दोन वर्ष लागतील. मगाशी मी बोलताना आमदार प्रताप सरनाईक म्हणालो, ते मंत्री प्रताप सरनाईक पकडलं पाहिजे.
नाही, तेव्हा आमदार होते, आमदार होते
मागणी केली मागणी केली तेव्हा आमदार होते, पण आता ते मंत्री झालेले आहेत. आज
तेव्हा आमदार.
ये बहुत हर्ष की बात है कि हमारी जो मेट्रो चार और मेट्रो चार ए है, जो वडाला, घाटकोपर, मुलुंड, कासरवडवली, गायमुख, इस प्रकार का इसका रूट है. इसके फर्स्ट फेज का टेस्टिंग हम लोग आज कर रहे हैं और धीरे धीरे इस पूरी मेट्रो को हम लोग कंप्लीट करेंगे. करीब सोलह हज़ार करोड़ रुपए की लागत से ये मेट्रो बनी है और प्रतिदिन तेरह से चौदह लाख प्रवासी इसमें प्रवास करेंगे, ऐसा अपेक्षित है। इस मेट्रो के लिए मोगरपाड़ा में पैंतालीस एकड़ की जमीन पर एक बहुत बड़ा डेपो तैयार किया जाने वाला है। ये डेपो मेट्रो चार, मेट्रो चार ए, मेट्रो ग्यारह, मेट्रो दस, इन सबका एकत्रित इस प्रकार का डेपो रहने वाला है। ये मेट्रो आगे जाकर वडाला से जो हमारे मेट्रो लाइन ग्यारह है उसको ज्वाइन होगी, जो सी एस टी एम तक, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस तक जाएगी।